तर भावानो, पहिला तुम्ही जागा बघून घ्या, मग तुम्हाला व्हिडिओचा टॉपिक सांगेन. मग भावा, कसं वाटलं आमचं घर? भारी आहे ना? त्या घरात भावा मी 20 वर्ष काढल्यात. त्यानंतर आम्ही हे घर बांधलं आणि इकडं राहायला आलो. आता ते घर बघून तुम्हाला आमची परिस्थिती त्यावेळची कळालच असेल, म्हणजे किती बिकट होती. आता आहे आम्ही बऱ्यापैकी, पण ते म्हणतात ना की वाईट वेळ किंवा संकट हे सांगून येत नाही, आणि तसंच काय तर झालेलं माझ्यासोबत पण. तर भावा, परवाचाच विषय दिवाळीचा. मी दिवाळीला 10,000ची तिजोरी आणलेली, म्हणजे मला घ्यायची होती 15,000ची, पण मी 10,000ची घेऊन आलो. आता रिझन ऐका भावानो, मी 5,000साठी भावा सगळ्यांना फोन केला. सगळ्यांना म्हणजे जे आपण जपून ठेवलेलं असतोय ना, म्हणतोय की बाबा गरजेला येतील, गरजेला येणारच ही 100%, त्या सर्वांना फोन केला मी. एकट्यानं पण भावा माझी गरज काढली नाही त्यावेळेस. कोण फोन उचलला नाही किंवा कोणाचा वेस्ट लागला असं तसं. त्यामुळे मी विषय सोडला आणि 10,000ची घेऊन आलो. पण मला ती ठेच लागणं गरजेचं होतं, कारण नंतर पुढं मोठ्या संकटात ती आलीच नसती. आणि आताच कळालं, बरं झालं. तर भावा बघ, ह्या गोष्टी माझ्यासोबत झाल्या, उद्या तुझ्यासोबत कशावरून होऊ नयेत. आजची भावा जनरेशन, हे आजचं युगच चांगलं नाही, त्यामुळं तू कुणावर अवलंबून राहू नको. आपल्या आयुष्यात भावा आपला आईवडिलांच्या शिवाय आणि आपल्याशिवाय आपलं कोणीच नसतंय, ही गोष्ट आधी लक्षात घे. बघ, तुला लवकरात लवकर स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे आणि स्वतःचं अस्तित्व घडवायचं आहे. चल, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. आणि व्हिडिओ आवडला असला तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक कर. बाय.